नमस्कार मित्रांनो, लाडक्या बहिणींसाठी खुश खबर आहे. निवडणूक आयोगाला काँग्रेसने पत्र दिले होते की 15 तारखेनंतर म्हणजे मकर संक्रांतीनंतर या ठिकाणी लाडक्या बहिणींना पैसे द्यावे, परंतु या ठिकाणी आता लाडक्या बहिणींना पैसे मिळणार किंवा नाही, तर या संदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलेले आहे की लाडक्या बहिणींना हे पैसे देण्यात येईल. तर त्या संदर्भात त्यांनी काय म्हटले आहे तर त्याविषयी आपण सविस्तरपणे जाणून घेऊया. लाडक्या बहिणींना संक्रांतीला पैसे मिळणार किंवा नाही याविषयी थोडक्यात माहिती बघूया. लाडकी बहीण योजनेचा डिसेंबर आणि जानेवारीचा हप्ता राज्यातील महिलांना अद्याप मिळालेला नाही. दोन्ही महिन्यांचे पैसे मकर संक्रांतीला म्हणजे 14 जानेवारी रोजी महिलांच्या खात्यात जमा होईल असे सांगण्यात येत आहे. मात्र 15 जानेवारी रोजी राज्यातील 29 मनपांसाठी मतदान असल्याने हे पैसे निवडणुकीनंतर द्यावे अशी मागणी काँग्रेसने केली आहे. काँग्रेसने या संदर्भात त्यांनी निवडणूक आयोगाला पत्रही लिहिले आहे. मतदानाच्या एक दिवस आधी अशा प्रकारे पैसे वाटल्याने त्याचा निवडणुकीवर परिणाम होऊ शकतो असे काँग्रेसने पत्रात म्हटले आहे. त्यामुळे लाडकी बहीण योजनेत पैसे लांबणीवर पडतील का अशी शंका महिलांकडून उपस्थित करण्यात येत आहे. मात्र आता स्वतः मुख्यमंत्री यांनी याबाबत स्पष्टीकरण दिलेले आहे. काँग्रेस आणि आमचे विरोधक पहिल्या दिवसापासून लाडकी बहीण योजनेचा विरोध करत आहेत. मागच्या काळात जेव्हा आम्ही योजना सुरू केली तेव्हा ते उच्च न्यायालयात गेले, ही योजना रद्द करा अशी मागणी केली. न्यायालयाने त्यांची ही मागणी फेटाळली. आता ते निवडणूक आयोगाला पत्र लिहित आहेत, मात्र ही आधीच सुरू असलेली योजना आहे अशी प्रतिक्रिया मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी दिलेली आहे. पुढे बोलताना त्यांनी सांगितले की आचारसंहितेनुसार आधी सुरू असलेली कोणतीही योजना थांबविता येत नाही. तसेच त्यांनी कितीही पत्र लिहिले तरी त्यातून त्यांच्या मनातील विषच बाहेर येईल, पण लाडक्या बहिणींचे पैसे थांबणार नाही असंही त्यांनी स्पष्ट केले आहे. त्यामुळे मकर संक्रांतीच्या मुहूर्तावर महिलांच्या खात्यात पैसे ट्रान्सफर केले जातील याची शक्यता बळावलेली आहे. दरम्यान निवडणूक आयोग याबाबत काय भूमिका घेते हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. परंतु मुख्यमंत्र्यांनी सांगितलेले आहे की आम्ही सांगितले आहे की निर्णय घेतलेला आहे की मकर संक्रांतीच्या मुहूर्तावर महिलांना पैसे आम्ही खात्यात ट्रान्सफर करणार आहोत. तरी मित्रांनो, या ठिकाणी आता लाडक्या बहिणींना 1 ते 2 दिवसात हे पैसे त्यांच्या खात्यावर येण्यास सुरुवात होणार आहे. त्या संदर्भातली महत्त्वाची माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघितली आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.